हरे कृष्ण. आजच्या या संतवाणी कार्यक्रमात आपल्या सर्व भक्तांचं, वैष्णवांचं मी स्वागत करतो. आज आपल्या सर्वांच्या आवडत्या गायिका आपल्या ग्रुपमधील श्रीमती अमिताचार्यन माताजी या आपल्याला आज श्री गुरुवंदना हे नरोत्तमदास ठाकूर यांनी रचलेलं एक भजन आहे आणि ते भजन गाऊन दाखवणार आहे आणि त्याचं निरूपण करणार आहेत. तर मी त्यांचं स्वागत करतो. माताजी, आपलं स्वागत आहे.
हरे कृष्ण प्रभुजी, दंडवत प्रणाम. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. नुकतंच आपले his holiness Gopal Krishna Goswami Maharaj आपल्याला सोडून गेले. त्यांनी देह ठेवला. गुरु काय असतात आणि गुरूंच्या बद्दल भक्ताला किती प्रेम असतं हे या भजनामध्ये लिहिलेलं आहे. श्रील नरोत्तमदास ठाकूर यांनी हे भजन लिहिलेलं आहे आणि खूप सुंदर लिहिलेलं आहे. आपण भगवंताची भक्ती करतो, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, रोज माळा करतो, भगवंताला आळवतो आपण. रोज आपण भगवंताच्या भक्तीमध्ये तल्लीन होतो, 16 माळा करतो आपण, आपले 4 रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स आपण हे करतो, ते नियम पाळतो 4 आपण. पण आपण गुरूंबद्दल कसं असलं पाहिजे आणि गुरूंबद्दल काय भावना असली पाहिजे हे या 2-3 दिवसात आपल्याला दिसून येत आहे. आपण आपल्या ग्रुपवर सतत व्हिडिओज, सतत महाराजांबद्दल काही काही येत आहे, महाराजांबद्दल व्हिडिओज येत आहेत, महाराजांबद्दल सांगतायत लोक. ग्लोरिफिकेशन सकाळी जे सुरू झालं वृंदावनमध्ये ते रात्रपर्यंत चाललं. एक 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 बोलताय, एक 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 बोलताय आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा निघतायत. काय गुरु असतात हे जेव्हा आपल्याला ह्या 4-5 दिवसात कळलं, त्याच्यावरून मला थोडा प्रेरणा मिळून आज मला संधी दिली भगवंताने की थोडं काही बोलता येईल असं. पण ही जी गोष्ट आहे ही फक्त सांगून किंवा बोलून होणार नाही आपल्याला, तर ही आपल्याला तयार करावी लागेल. आपल्या मनात जे भाव आहेत ते आणावे लागतील. तर ते कसे येतील? भगवंताची भक्ती करतोय आपण, माळा करतोय, आपल्याला वाटतंय आपण वैष्णव आहोत आणि आपण येस भगवंताजवळ आहोत, अर्थातच आहोत. आपल्या नामस्मरण असेल आपल्या तोंडात तर आपण अर्थातच भगवंताच्या जवळ आहोत. पण गुरुप्रती आपल्याला जो आदर आहे, गुरुप्रती जे प्रेम आहे ते कसं व्यक्त झालेलं आहे या 4-5 दिवसात आपण 5 तारखेपासून आपण बघितलं आहे. किती लोकांची आतुरता होती की ज्यांनी जसं कळलं की महाराजांना बरं नाहीये त्यांनी सगळी आपली कामं टाकून वृंदावना पळाले, कोणी कुठे पळाले, महाराजांच्या मागे मागे धावले. का? काय कारण होतं की महाराजांच्या मागे मागे धावण्याचं?
कारण गुरूंचं दर्शन, शेवटचं दर्शन, त्यांचे बघण्याची आतुरता, त्यांना बघण्याचा प्रेम हे जे होतं त्याच्यामुळे हे सगळेच्या सगळे सगळे मंदिरं पडली होती. त्या मंदिरामध्ये फक्त जे सेवेकरी होते, जे रेग्युलर सेवेकरी होते तेच फक्त होते त्या मंदिरांमध्ये. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी सकाळी जाऊन बघितलं मंदिरामध्ये, तर ते चैतन्य होतं, ते चैतन्य कुठेतरी कमी झाल्यासारखं वाटलं. हरवलं नाही, अर्थातच भगवंत तिथे आहेतच, पण ते कमी झालं तर कुठेतरी मोठा भक्त गेल्याचं काहीतरी जाणवत होतं. त्या दिवशी सकाळी गेल्यानंतर मंदिरात जो मला औरा वाटत होता, जेव्हा आपण मंदिरात येतो आपण हसत खेळत जातो, आनंदाने जातो, नाचत बागडत जातो, पण त्या दिवशी कुठेतरी काहीतरी मिस होतं. भगवंताच्या मूर्तीमध्ये पण मिस होतं, भगवंताच्या मंदिरात पण मिस होतं, भगवंताच्या भक्तांमध्ये पण काहीतरी मिस करत होते मी, की काहीतरी इथे आहे की जो मोठा व्यक्ती होता, जो मोठा माणूस होता आपल्या श्री प्रभुपादांचा, जो एक त्यांना त्यांच्या त्यांच्या जे शिकवणी आहे त्यांना पुढे नेणारा जो होता तो हरवला होता. आणि त्यांचे जे डिसायपल्स होते, त्यांचे जे शिष्य होते, ते किती धाय मोकळून रडत होते हे त्या दिवशी आपण प्रत्येक ठिकाणी बघितलं. आपण सकाळ सकाळ संध्याकाळ त्याच गोष्टींमध्ये अविरत होतो त्या दिवशी. पण ही जी भावना आहे, हे जे प्रेम आहे, हे कसं वाढवावं, हे कसं वाढवावं, हे भगवंताला कसं आपण आळवावं. गुरुच्या कृपेशिवाय आपल्याला भगवंताची कृपा होत नाही हे नक्कीच आहे. गुरु हे सगळ्यात महत्वाचे आहे आपल्या आयुष्यात. आपण किती माळा जप करू, आपण किती चांगले कामं करू, आपण किती सेवा करू, पण गुरूंच्या इन्स्ट्रक्शन शिवाय आपल्या आयुष्यात काही नाही आहे. हे 5 दिवस आपल्याला खूप काही शिकवून गेलेले आहेत. आज ही गोष्ट आपण जेव्हा एकमेकांशी बोलतो आहे तेव्हा भगवंत आपल्याकडे बघतायत, भगवंतांना आपल्या मनातली जी भावना आहे ती कळते आहे. भक्ती म्हणजे काय? भक्ती म्हणजे भक्ताच्या मनातला भाव. मनातला भाव भगवंताजवळ पोहोचायचा असेल तर त्याच्यासमोर रडायला लागेल, त्याच्यासमोर आपल्याला डोळ्यातून पाणी आणावं लागेल त्याच्यासमोर. आणि हे असंच येणार नाही, हे असंच येणार नाही. हे तुमच्या मनात, तुमच्या हृदयात आतमध्ये शिरल्याशिवाय तुमच्या डोळ्यात पाणी येणार नाही. हे भगवंत आपल्याला जेव्हा आपण माळा करतो हे शिकवतात हळूहळू हळूहळू. एक माळा करतो आपण, 2 माळा करतो, सगळेच काही एका दिवसात 16 माळा करायला लागले नाही, आपण एवढे वीर भक्त नाही आहोत. पण आज जे आपण करतो आहे, आज सकाळी उठून कसं का होईना आपलं मोडकं तोडकं आपण आता आपण कितपत करतोय हे आपल्यालाच माहिती आहे, ते गुरुला आणि आपल्या भगवंतालाच माहिती आहे. पण आपण जी करतो आहे हे खरंच भगवंतापर्यंत पोहोचत आहे का, तर ही पावती जे देणारा असतो तो आपला गुरु असतो. हा गुरु आपल्याला किती किती आयुष्यामध्ये व्यवस्थितपणे आपल्याला मार्गदर्शन करतो हे त्या भक्तालाच माहिती असतं. प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. कोणाला कशाची भक्ती देतात, कोणाला कोणाला काय कार्य देतात भगवंत, कोणाला काय कार्य देतात, कोणाला कशाची सेवा देतात, कोणाला त्याच्या कृतीप्रमाणे भगवंत देतात, पण देतात मात्र नक्की. त्याच्याजवळ जाण्याचा हा मार्ग आहे गुरु, गुरु आणि गुरुच फक्त. याच्यामध्ये कोणीही तुमच्या येणार नाही, ना आई वडील येणार, ना तुमच्या भाऊबंध येणार, ना घरातली कोणी माणसं येणार. गुरु आणि शिष्यातलं जे नातं आहे हे नातं आपण अनुभवलं या 5 दिवसामध्ये. काय नातं आहे, कुठून कुठून लोक, कोण प्लेन पकडतंय, कोणी ट्रेन पकडतंय, कोणी गाडीने जात आहे, कोणी कुठे, का? कारण भगवंत जिथे आहे, माझ्या गुरूंमध्ये आहे. भगवंताचं शेवटचं दर्शन मला हवं हवं होतं, भगवंताच्या चरणाचं दर्शन मला शेवटचं हवं होतं, म्हणून लोक धावलीत, इतकी धावलीत, इतकी धावलीत की धाय मोकळून रडायलाच तिथे त्यांनी. आता आज बरेचसे व्हिडिओ बघितले, त्याच्यात बाया किती रडतायत, किती त्यांना दुःख झालेलं आहे हे त्याच्यामध्ये दिसतंय. म्हणूनच हे जे भजन आहे श्री गुरुवंदना, श्री नरोत्तमदास ठाकूर यांनी रचलेलं हे भजन मी आज म्हणणार आहे आणि मला मला तोडक्या मोडक्या शब्दात मला जसं जमेल तसं मी त्याचं निरूपण करणार आहे. हरे कृष्ण. <clears throat> Shri गुरुवंदना. श्री गुरु चरणा पद्मा केवल भक्ती सद्मा, श्री गुरु चरणा पद्मा केवल भक्ती सद्मा, वंदु मोहि सावधान मते, वंदु मोहि सावधान मते, जहार प्रसादे भाय ए भव तरिया जाय, जहार प्रसादे भाय ए भव तरिया जाय, कृष्ण प्राप्ती होय जहा होईते, कृष्ण प्राप्ती होय जहा होईते, गुरुमुख पद्मा वाक्य चित्ते ते करिया ऐक्य, गुरुमुख पद्मा वाक्य चित्त ते करिया ऐक्य, आरना करीवो मने आशा, आरना करीबो मने आशा, श्री गुरु चरणे रती येईसे उत्तम गती, श्री गुरु चरणे रती येईसे उत्तम गती, जे प्रसाद पुरे सर्व आशा, जे प्रसाद पुरे सर्व आशा, चक्षुदान दिलो देई जन्मे जन्मे प्रभु सेई, चक्षुदान दिलो देई जन्मे जन्मे प्रभु सेई, दिव्य ज्ञान हृदय प्रकाशित. प्रेम भक्ती जहा है ते अविद्या विनाश जाते, प्रेम भक्ती जहा है ते अविद्या विनाश जाते, वेदे गाय जहार चरिता. श्री गुरु करुणा सिंधु अधम जनार बंधु, श्री गुरु करुणा सिंधु अधम चरणार बंधु, लोकनाथ लोकेर जीवाना. आहा प्रभु करो दया देहो मध्ये पद छाया, आहा प्रभु करो दया देहो मरे पद छाया. एशे यश घुषुक त्रिभुवन, एबे यश घुषुक त्रिभुवन. गुरुदेव पतित पावन, गुरुदेव पतित पावन, प्रभुपाद पतित पावन, प्रभुपाद पतित पावन. जय गुरुदेवा गुरुदेवा गुरुदेवा, जय गुरुदेवा, जय गुरुदेवा गुरुदेवा गुरुदेवा, जय गुरुदेवा, जय जय प्रभुपाद प्रभुपाद प्रभुपाद, जय जय प्रभुपाद, जय जय गुरुदेव गुरुदेव गुरुदेव, जय जय गुरुदेव. निताई गौर प्रेमानंदे हरी हरी बोल. हरे कृष्णा. तर हे जे भजन आहे हे चार कडव्यांचं भजन आहे आणि याच्यामध्ये भगवंतांच्या बद्दल आणि गुरूंबद्दल जे सांगितलं आहे ते आपण आता बघूया. शुद्ध भक्तीचे एकमात्र आश्रय स्वरूप श्री गुरुदेवांच्या चरणकमलांना मी सावधानपूर्वक अर्थातच अवज्ञापूरूप नामा अपराधापासून स्वतःला वाचवून प्रीतीपूर्वक वंदना करतो. या पूर्ण एका ओळीमध्ये सगळं सार याच्यात लिहिलेलं आहे. शुद्ध भक्तीचे एकमात्र आश्रय रूप स्वरूप. आश्रय स्वरूप कोण आहे तर गुरु आहे आपले. शुद्ध भक्ती म्हणजे काय तर शुद्ध भक्ती म्हणजे भगवंताच्या नामस्मरण करणे, कुठलीही अपेक्षा किंवा कुठलेही आपले डिझायर न ठेवता, कुठलेही त्यांच्यापासून आपल्याला नको आहे. आपल्या भक्ती जी जगामध्ये आपण जे काही भगवंताला मागतोय की मला हे बाबा दे, ते बाबा दे, ते न मागता माझी फक्त भक्ती वाढू दे, भक्ती वाढू दे आणि मला गुरुकृपा होऊ दे, हेच आपल्याला तिथे मागायचं आहे. त्यालाच आपण शुद्ध भक्ती म्हणतो. मनापासून केलेली भक्ती शुद्ध भक्ती म्हणजे जगात कुठलीही वस्तू असेल, आपल्याला भौतिक वस्तूशी आपल्याला काहीही मागणं नाहीये आणि भगवंताला एकच मागायचंय की भगवंता मला तुझं नामस्मरण आणि तुझ्या चरणाशी सदैव राहू दे, तुझ्या चरणाची मला नेहमी सेवा दे.
सावधानपूर्वक अर्थातच अवज्ञापूर्ण नामापराधापासून स्वतःला वाचवून. अवज्ञापूर्वक म्हणजे गुरूंची अवज्ञा न करता, आज्ञेचं पालन न करता, किंवा मला नामा अपराधापासून वाचवून मला तू भक्ती दे. नाम अपराध म्हणजे काय? नाम अपराध आपण 10 नाम अपराध नेहमी वाचतो की जे लोक भगवंताची जी भक्ती करतात त्यांच्याबद्दल जर आपण वाईट साईड बोललो, त्यांच्याबद्दल जर आपण त्यांची अवकृपा, त्यांना आपण अवाच्य बोललो तर भगवंताची कृपा आपल्यावर होत नाही. आणि शुद्ध भक्ती जसे वैष्णवांचा जर तुम्ही अपराध कराल तर ही भगवंताची तुम्हाला कृपा होत नाही. मग ती कशी होते आहे? प्रीतीपूर्वक वंदना करतो म्हणजे प्रीतीपूर्वक मनाच्या हृदया, कोअर ऑफ my heart, म्हणजे प्रीतीपूर्वक मी तुमच्या चरणाशी वंदना करतो. त्यांच्याच कृपेने आपण या भगवत सागराला पार करू शकतो. हे मी म्हणत नाही आहे, भगवंतांनी या नरोत्तम दास ठाकूरांच्या तर्फे या याच्यात लिहिलेलं आहे, पुस्तकांमध्ये लिहिलेलं आहे की त्यांच्याच कृपेने आपण या भवसागराला पार पाडू शकतो. त्यांची कृपा असल्याशिवाय आपल्या आयुष्यात जीवनात गुरु असल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. मग तुम्ही किती माळा करा, 65 माळा करा, 64 माळा करा, तुम्ही 128 माळा करा, 192 माळा करा, तुम्ही काहीही करा, गुरूंच्या कृपेमुळे सगळं होतं, त्याच्याशिवाय काहीही होणार नाही आपल्या आयुष्यात. तसेच त्यांच्याच कृपेने व्रजधामात श्री राधाकृष्णांच्या सेवेची प्राप्ती देखील होते. राधाकृष्णांची सेवाची प्राप्ती जर तुम्हाला करायची असेल तर गुरूंच्या कृपेमुळे होते. आपण म्हणू, मी फार माझा भाव खूप आहे कृष्णाचा आणि कृष्णाला राधाचा, आणि मी खूप सेवा करते आणि मी खूप छान भगवंताच्या प्रती भावना ठेवते. पण जर तुमच्या आयुष्यात गुरुच नाही तर तो इंटरमिजिएट जो आहे, तो इंटरनेट कनेक्ट करणारा जो आहे तो तुमच्या आयुष्यात नाही आहे तर ते कनेक्शन होऊ शकणार नाही आहे. हे या भजनात सांगितलेलं आहे. श्री गुरुदेवांच्या मुखकमळातून येणारे उपदेशच हृदयी ठेवले पाहिजे. गुरुदेव तर आता आपले his holiness Gopalkrishna Goswami Maharaj आपल्यामध्ये नाही आहे, पण त्यांची जी शिकवण आहे, त्यांनी जे करून ठेवलेलं आहे आपल्यासाठी, प्रभुपादांनी जे करून ठेवलं आहे आपल्यासाठी, इतर सगळ्या आचार्यांनी जे करून ठेवलं आहे आपल्यासाठी, त्यांचा शब्द हे आपल्या डोक्यावर घेऊन, सिरसावंद्य घेऊन, त्यांच्या चरणकमलावर च्या मागे मागे धावून त्यांनी दिलेल्या उपदेशांना आपण पाळून आपण ह्या गोष्टी आपण भक्ती मार्गात पुढे होऊ शकतो, वाढू शकतो. या व्यतिरिक्त इतर कोणतीही आशा नसावी, कारण त्यांच्या उपदेशानेच उत्तम गती प्राप्त होते. श्री गुरूंच्या चरणकमळात रती निर्माण झाल्याने सर्व प्रकारच्या कामनांची पूर्ती होते.
आता जसं मी म्हटलं की आपण मटेरियल गोष्टी मागतो. नेहमी प्रभूजी म्हणत असतात की आपण माझ्या मुलाला हे असं होऊ दे, माझ्या मुलीला असं होऊ दे, तर मी तुझं असं करेल तसं करेल. हे जे काही आहे, हे जे न हे हे आपल्याला काहीच मागायचं नाही भगवंता. जेव्हा आपण भगवंताच्या दरवाज्यात जातो तेव्हा आपल्याला एकच गोष्ट मागायची की हे भगवंता, मला, माझ्या परिवाराला, माझ्या सगळ्या गोष्टींना आणि माझ्या पूर्ण युनिव्हर्स मधल्या सगळ्या लोकांना कृष्ण प्रेम दे, कृष्ण प्राप्ती होऊ दे, कृष्णाची भक्ती मिळू दे, सगळ्यांना हरिनाम संकीर्तन मिळू दे, सगळ्यांना हरिनाम दे. ही भावना जर तुमच्या मनात असेल, हे शुद्ध मन जर तुमच्या मनात असेल, तर भगवंत तुमच्याकडे का नाही बघणार? नक्कीच बघेल. तो इतका दयाळू आहे, इतक्या दयाळू आहे की महाराज नेहमी सांगतात की तुम्ही जर एक पाऊल पुढे टाकलं तर तो 100 पावलं तुमच्या पुढे येतो, तुमच्या जवळ येतो. म्हणजे ते किती मोठी गोष्ट आहे. आपण आपल्या घरातल्या सगळ्या लोकांना सुद्धा आपण म्हणतो की आपण एखाद्या वेळेला काही काम करायचं असेल किंवा त्यांना काय असेल, आपण खूप मस्का लावतो त्यांना, किंवा आपण आपल्या प्रियजनांना हे करतो की नाही, तुम्ही असं कराल ना तर मी असं करून देईल, तुम्ही असं कराल ना तसं करून देईल. पण भगवंत ते काहीच बघत नाही. भगवंत म्हणतात की तुम्ही एक पाऊल तर माझ्याकडे पाठवा, एक पाऊल तर तुम्ही माझ्यासमोर या, मी तुमच्या 1000 पावलात तुमच्या पुढे येणार आणि तुमची सगळी कामं, कुठल्याही प्रकारचं मनोकामना पूर्ण होते. त्याच्यात लिहिलेलं आहे कुठल्याही प्रकारची, मग ती भौतिक असो, ती आध्यात्मिक असो, तुम्हाला जे हवंय ते भगवंत देतात पूर्ण. हा, तुमच्यासाठी जे योग्य असेल तेच देणार. तुम्ही म्हणाल की मला असं पाहिजे तसं पाहिजे, ते नाही होणार. भगवंत तुमच्यासाठी जे योग्य आहे ते नक्कीच करणार. मी सांगितलं की प्रत्येकाला आपापलं आयुष्य आहे, प्रत्येकाची कर्म वेगवेगळी आहेत. कुठून कुठून आपण जुळलेलो आहे इथे, कोणी कोल्हापूरहून, कोणी पुण्यावरून, कोणी मुंबईवरून, वेगवेगळ्या भागातून, कोणी विरारवरून, सगळे जुळलो आहोत. का बरं जुळलो आहोत? काहीतरी आपण भक्ती मागच्या जन्मी केलेली आहे म्हणून ह्या भगवंताच्या नामस्मरणात आपण सामील झालेलो आहोत. त्याचा एक छोटासा कण झालेलो आहोत. आपण खूप क्षुद्र जीव आहोत. मी तरी खूप क्षुद्र जीव आहे, पण भगवंताची कृपा अशी बरसते, अशी बरसते, जर भगवंताच्या बद्दल आपल्याला प्रेम असेल, जिव्हाळा असेल, आणि या वैष्णवांची कृपा आपल्यावर अशी बरसते की वैष्णवांचा संघ आणि वैष्णवांची साथ आपल्याला नेहमीसाठी मिळते. खूप छान छान जे आपले भक्त आहेत आपल्या सोबत असतात, त्या भक्तांच्या वरून आपल्याला आपले गुरु महाराज आपल्यावर कृपा करतात त्यांच्या संगतीत राहिल्याने, आणि गुरु महाराजांच्यामुळे आपल्याला भगवंत श्रीकृष्णाची आणि राधाराणीची कृपा होते. आपण वृंदावनात गेल्यानंतर काय म्हणतो? राधे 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 राधे. सगळेजण म्हणतात राधे राधे का म्हणतात? हे तर कृष्णाचं स्थान आहे ना, राधे राधे. पण राधाराणीच तिथली महाराणी आहे, ती तुमच्यावर कृपा करेल. ती खूप प्रेमळ आहे, ती खूपच तिच्यामध्ये भाव आहे तुम्हाला भगवंताच्या पर्यंत नेण्याची. आणि ती जेव्हा आपल्याबद्दल वशिला लावते ना कृष्णाला, तेव्हा आपण सगळेच तृप्त होतो. राधाराणीची जर वशिला असेल तर तो माणूस कुठेही लगेच तो भगवंताच्या वैकुंठात गेल्याशिवाय राहणार नाही. ही कृपा महाराजांची आपल्यावर झाली तरच आपण भगवंताजवळ पोहोचू शकतो. तिसऱ्या कडव्यात असं लिहिलेलं आहे की जे दिव्य चक्षु प्रदान करून हृदयातील अज्ञानरूप अंधकाराचा विनाश करतात, दिव्य ज्ञानाच्या प्रकाशाने हृदयातील प्रेमाभक्ती जागृत करतात, स्वयं वेद देखील त्यांच्या अलौकिक लीला चरित्राचे गुणगान करतात, तेच गुरु माझ्या जन्म जन्मांतरीचे प्रभू आहेत. <clears throat> जे गुरु अज्ञान दूर करतात माझ्या आयुष्याचं. आपण ISKCON असताना आणि आता ISKCON जेव्हा आपण नव्हतो तेव्हाच आपण जर आपलं जीवन बघितलं तर ड्रास्टिक चेंज आलाय आपल्या आयुष्यात. बिलकुल 360 डिग्री आपलं आयुष्य फिरलेलं आहे. आधी आपण काय भक्ती म्हणून काय करायचो आणि आता काय करतो आहे हे आपल्याला ज्ञान आपल्याला आपल्या गुरूंनी दिलेलं आहे. हे गुरु आपल्या पाठीशी आहेत, हे वैष्णव आपल्या पाठीशी आहेत. वैष्णवांच्या आणि गुरूंच्या कृपेने जे आपल्याला हातात मिळालेलं आहे, माळ ही जी मिळाली आहे आपल्याला, हा भगवंताचा नामस्मरण जे मिळालं आहे हे भगवंताच्या कृपेने आणि गुरूंच्या कृपेनेच मिळालेलं आहे. याच्यामध्ये आपलं असं काहीच नसतं. आपण जेव्हा भक्ती करतो तो अलौकिक लीलांचं चरित्र गुणगान करतो आपण, त्या गुणगानावरून आणि जे गुरु त्या लेवलचे आहेत त्या गुरूंच्या जन्म जन्म तरी माझा संबंध जुळो, ते माझे प्रभू आहेत. जन्म जन्मांतरी, या जन्मी नाही, माहिती नाही आपण किती आणखी जन्म घेणार आहोत, माहिती नाही आपल्याला आणखी काय काय बघायचं आहे. पण जेव्हा आपण हे नामस्मरण आणि आपली ही माळ आणि आपलं हे नामस्मरण, गुरूंबद्दल आदर, वैष्णवांबद्दल आदर, ही जेव्हा क्वालिटी आपण आपल्या आयुष्यात ठेवू तेव्हाच आपल्याला आयुष्यात पुढे जाता येईल, तेव्हाच आपल्याला आयुष्यात प्रगती मिळेल, तेव्हाच कृष्ण आपल्याला कृपा करेल, तेव्हाच राधाराणी आपल्यावर कृपा करेल, हे मात्र नक्की. श्री गुरुदेव करुणा सागर आहेत, अधमजनांचे परमबंधू आहेत, तसेच जगताचे जीवन स्वरूप आहेत. हे प्रभू, माझ्यावर कृपा करून आपल्या चरणांची छाया प्रदान करा, मी आपल्याला शरण आलेलो आहे. <clears throat> आणि सगळ्यात शेवटचं कडवा असं, हे गुरुदेव करुणा सिंधू करुणा सागर, हे भवसागर पार करण्यात माझी मदत करा. आणि जगताचे जे काही सगळे माझे हे आहेत, पाप आहेत, मी आतापर्यंत जेवढी पापं केली आहेत ते तुम्ही हरून घ्या आणि मला तुम्ही माझ्या भगवंताकडे जाण्याचा मार्ग मला मोकळा करा. माझ्यावर कृपा करून आपल्या चरणांची छाया प्रदान करा, मी आपल्याला शरण आलेलो आहे. चरणांची छाया, मी पहिलेच म्हटल्यानंतर जेव्हा महाराजांची तब्येत बरी नाही असं समजा सगळ्यांना कळलंय, सगळीजण आपापल्या हातातली कामं करून महाराजांच्या मागे धावलेत. का धावलेत? महाराज तर नव्हतेच ना या जगामध्ये, कळलं होतं की नाही आहेत म्हणून, मग का धावले? का बरं त्यांच्या <clears throat> इतक्या भावना उचंबळून आल्या. कारण हे जे आहे हे क्षुल्लक नव्हतं, त्यांचं आयुष्य बदलून टाकणारे एकमेव महाराज होते. आता जे लिहिलेलं आहे याच्यामध्ये की चरणांची छाया प्रदान करा आणि मला शरण घ्या आणि माझ्यावर कृपा करा. ती चरणांची छाया, ते चरण बघायला, त्यांना प्रत्यक्ष बघायला, त्यांचं अंत्यदर्शन घ्यायला ही सगळी लोकं धावली. सगळं आपलं सगळं टाकून, कोणाची काय इमर्जन्सी असेल, कोणाचं काय असेल, काय असेल, सगळं टाकून गुरूंच्या मागे धावले. एकदा एकदा शेवटचं दर्शन मला भगवंतांनी द्यावं, माझ्या गुरूंनी मला द्यावं, एकदा त्यांना मी बघावं. आणि ही आतुरता जेव्हा निर्माण होते तो शुद्ध भक्त मानला जातो. कोणी प्लेननी गेलं, कोणी कशाने गेलं, कोणी कशाने गेलं, मात्र कोणी सगळं झाल्यानंतर पोहोचलं त्या समाधीजवळ. काही काही लोक तर अशी मी माझ्या संपर्कातली आहे की त्यांना काहीच मिळालं नाही, महाराजांना बघायला मिळालं नाही, कारण इतकी गर्दी आणि इतके होतं की त्यांना तिथपर्यंत पोहोचायला सुद्धा जमलं नाही. पण महाराजांची अंतिम समाधीचं दर्शन घेतलं आणि सॅटिस्फाईड होऊन परत माघारी फिरले. ही भगवंताची कृपा असते. जेव्हा भगवंताचं गुरूंची कृपा होते तेव्हा भगवंताची कृपा आपसुकच बरसते. त्यासाठी तुम्हाला काही करायची गरज पडत नाही. फक्त तुमचं मन आणि तुमचं बुद्धी ही शुद्ध पाहिजे. तुम्ही जे काही आपल्याला आपल्याला गुरूंनी सांगितलेलं आहे, चार चार नियमांचं पालन आहे, भगवंताच्या 16 माळा आहेत, हे आपण डेडिकेशननी केल्या पाहिजे. जसं का <clears throat> आपण कधी कधी आपल्या मटेरियल जीवनात व्यस्त होऊन जातो. आताच मागच्या आठवड्यात माझ्यासोबत तेच घडलं की खूप पाहुणे, खूप पाहुणे, खूप पाहुणे घरी. आता पाहुण्यांचं करणं एक कर्तव्य आपलं आहेच, एक गृहिणी म्हणून करणं. पण तोच भाव आणि तीच आतुरता माझ्या मनात पण लागून गेली, अरे मला पण जाता आलं असतं तर, अरे मी पण गेले असते तर. पण मला हे कर्तव्य पार पाडणं भाग होतं, कारण ते माझे पाहुणे होते. अतिथी देवोभव म्हणतोच आपण त्या त्या याने. पण मागच्या आठवड्यात पूर्ण आठवडाभर भगवंताचं दर्शन झालेलं नाही. पण का नाही झालं? कारण भगवंताला काहीतरी त्याच्यातून मला करून घ्यायचं असेल की त्या गोष्टींमधून माझ्याकडे पाहुणे आलेले आहेत, त्या पाहुण्यांमध्ये पण मी त्या भगवंताच्या भक्तीची प्रचार केला. आणि जी व्यक्ती माझ्याकडे आली होती लेडीज, त्या वहिनी आजपासून एकादशी करण्याचं व्रत तिने घेतलं आणि ऍटलिस्ट 2 माळा करण्याचं तिने व्रत घेतलं. तर कदाचित मी तेच म्हणते की भगवंतानी मला का नाही तिथपर्यंत पोहोचवलं, कारण हे मला करायचं होतं. मे बी त्या बाईला त्या ती गोष्ट द्यायची होती, असं काहीतरी भगवंतांनी प्लॅनिंग केलं होतं. पण माझी आतुरता असं, अरे यार माझ्याकडे पाहुणे आले, मला जायचं होतं पण मला जाता येत नाही मंदिरामध्ये, मला सगळ्यांना भेटायचं होतं पण मला जाता येत नाही मंदिरामध्ये. पण जेव्हा मी ते काम डाऊन झाले की it's okay, महाराजांनी काहीतरी प्लॅन केलेला आहे, भगवंतांनी काहीतरी प्लॅन केलेला आहे, त्यामुळे ह्यांचं करणं मला फार गरजेचं आहे. हे 8 दिवस मला असे गेले की आता हे करू की ते करू, ते करू की ते करू, पण भगवंतांनी त्याच्यातूनही मला मार्ग दाखवला आहे, त्याच्यातूनही मला काहीतरी चांगलं करण्याचं बळ दिलेलं आहे. हे बळ फक्त आपल्याला भगवंत आणि भगवंत देतं. तर मी सगळ्यांना खूप खूप विनंती करते, आपल्या झूम मीटिंगवर आपल्या याच्यावर खूप सारी लोकं जुळलेली आहेत. सगळ्यांनी सगळ्यांनी सकाळी आपल्या नामस्मरणाला येण्याचा प्रयत्न करावा आणि मोठ्या संख्येने आपल्याला हे लाईव्ह ग्रुप जो आहे आपला महाराजांचा आपल्याला ठेवा आहे, कारण महाराजांची भरपूर कृपा आहे, कारण आपल्या सिनियर वैष्णवांवर त्यांची कृपा आहे म्हणून आपल्यावर कृपा होते आहे. हे नक्कीच सांगेल मी. सिनियर वैष्णव जे आहेत, जे आपल्यासाठी झूम अवेलेबल करून देत आहेत, आपल्याला फ्री सगळ्या गोष्टी करून देत आहेत, त्याचा आपण उपभोग घेतला पाहिजे, त्याचा आपल्याला फायदा करून घेतला पाहिजे. ही <clears throat> गोष्ट छोटी नाही आहे. कुठल्या कुठल्या शहरातून आपण एकत्र येतो आणि नामस्मरण करतो. आज 16 माळा आपण एका जागेवर बसून करतो आपल्या गुरूंनी सांगितल्याप्रमाणे. तीच आपल्याला सगळ्या गोष्टींची शक्ती देते, तेच आपल्याला पुढे पुढे पण चालवायचं. तेव्हाच आपली भक्ती वाढणार आहे, तेव्हाच कृष्णाची आपल्याला कृपा होणार आहे, तेव्हा राधाराणीची कृपा होणार आहे. वैष्णवांचं ऐकणं, आपले सिनियर डिवोटीजचं ऐकणं, त्यांची आज्ञाचं पालन करणं, गुरूंचं पालन करणं, गुरूंच्या आज्ञेचं पालन करणं हे आपल्याला खूप महत्वाचं आहे आणि नंतरच आपल्याला कृष्णाची भक्ती प्राप्त होणार आहे, कृष्ण प्रेम प्राप्त होणार आहे. तर हरे कृष्णा. मी माझं निरूपण थांबवते. हरे कृष्णा, दंडवत प्रणाम. काही चुकलं असेल ते ते माझं आहे आणि काही चांगलं असेल ते भगवंतानी आणि माझ्या गुरूंचं आहे. हरे कृष्णा. Thank you Prabhuji.
धन्यवाद माताजी, खूप खूप छान. गुरुवंदना या भजनातून आपण गुरुचं महत्व काय आहे हे सांगितलं. गुरु हेच आपल्याला भगवंताकडे घेऊन जाणारे आहेत आणि शुद्ध भक्ती गुरूंच्या माध्यमातून आपण हृदयापासून केली तर भगवान आपल्याला नक्कीच प्राप्त होतील हे आपण सांगितलं. अर्थात हे जे आपण निरूपण केलं हे अगदी म्हणजे तुम्ही म्हणला मला अगोदर जमत नाही, परंतु मला तर खूप आवडलं. तुम्ही असंच आम्हाला निरूपण करून असेच प्रवचन देत जा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आम्ही जे बद्धजीव आहे यापैकी किती जमेल हे मला माहिती नाहीये, पण तुम्ही सांगितल्याप्रमाणे ISKCON मध्ये आल्यापासून 16 माळा आणि एकादशी व्रत आपण घेतलेलं आहे आणि इतरही भक्तीमध्ये खूप सुधारणा झालेली आहे. हळूहळू सुधारणा होईल आणि आपण त्या मार्गाकडे जाऊ अशी अपेक्षा करतो आणि तुम्हाला खूप धन्यवाद देतो. खूप छान प्रवचन दिलं, असंच प्रवचन देत जा. खूप खूप धन्यवाद. आपण थांबूया या ठिकाणी. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम राम
हरे कृष्णा हरे
राम राम हरे हरे. श्रील प्रभुपाद.
भक्ती वेदांत स्वामी श्रील प्रभुपाद की जय. अनंत कोटी वैष्णव.